रेट साधारणतः 4.5-4 कोटी होता आणि व्हेरिएबल रेट म्हणजे जे टंकी बेसवर जे आपल्याला पैसे भरावे लागतात ते साधारणतः शासनाचा दर सहकार खात्याचा जर 100 रुपये असतो आणि त्याच्यावरती जर कोणी बोली लावली तर तो कारखाना त्या संस्थेला जातो. आता त्याच्यामध्ये 3 टेंडर आले होते. जयंत पाटलांचं एक सांगलीचं टेंडर होतं, दुसरं टेंडर भीमाशंकर कारखाना की जो वळसे पाटलाच्या आधिपत्याखाली आहे आणि तिसरं टेंडर बारामती एग्रोचं होतं. बंधूंनो, आम्ही 160 रुपये पर टन दर भरला होता आणि त्या कारखान्याने 140 कुणी 130, म्हणजे आमचं टेंडर सगळ्यात हायेस्ट होतं 160 रुपये टन. म्हणजे आज जर आदिनाथची कॅपॅसिटी आपण बघितली तर 5 लाख ते 5.5 लाख क्रशिंग झालं असतं आणि 5 लाख क्रशिंग झाल्यानंतर समजा 160 रुपयांनी 16 85 ते 8 कोटी रुपये आणि हे 4.5 कोटी रुपये म्हणजे 8 नंतर 12, 12.5 ते 12 कोटी रुपये हे आम्ही वर्षाला भाडं देणार होतो. आणि मग त्या भाड्यातून तुम्हाला सांगतो या संस्थेच्या बँकेचे कर्ज जाणार होते आणि नंतर तुम्हाला सांगतो कारखान्याचे कर्मचारी असतील, वाहनवाल्याचा तिथं त्या ठिकाणी पगार पैसे असतील, काही इतर बँकेचे ह्यांनी देणी काढली होती ते कर्ज असेल, कामगारावरती काय ह्यांनी तुम्हाला सांगतो कर्ज काढली होती ती कर्ज असतील, ह्या सगळ्या कर्जाचा तुम्हाला सांगतो आलेख टप्प्या टप्प्या टप्प्याने तो होणार होता. आणि मग आम्ही तो कब्जा घेण्यासाठी, ताबा घेण्यासाठी कारखान्यावरती आलो. कारखान्यामध्ये काय प्रक्रिया झाली तुम्हाला माहिती आहे. कुणीतरी कारखान्यातनं फोन केला आणि जेऊरच्या माशियांना सांगितलं की आज आमच्या नोकऱ्या जाणार, आमचं सगळं संपलं, आम्ही आता इथून जाणार. बारामती अग्रोनी सगळी सिक्युरिटी आणली आणि अशा पद्धतीने चुकीचा मेसेज गेला आणि हे मासे कारखान्यावरती आले. आता कारखान्यावरती आल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, बरेच शेतकरी सभासद माझ्या बरोबर होते, लोकांना आनंद झाला होता. तुम्हाला सांगतो यांनी त्या ठिकाणी त्यांची ओरिजिनल भाषेचा वापर सुरू केला. ओरिजिनल भाषा अतिशय शुद्ध पुणेरी, अतिशय ते काय काना मात्रा सुद्धा मामा चुकत नव्हता, अशा भाषेमध्ये त्यांनी आमच्या बरोबर वर्तणूक केली. आणि बंधूंनो त्या ठिकाणी त्या बारामती अग्रो कारखाना त्या ठिकाणी आपल्या हातून गेला. त्या ठिकाणी बंधूंनो अतिशय तो वाईट दिवस होता असं माझ्यासारख्याला वाटतं, कारण आम्ही गेली 20 वर्ष आणि आदिनाथमध्ये 5-25 वर्षाचा आम्हाला त्या कारखान्यामधला अनुभव आहे. आणि बंधूंनो आम्ही त्यातून एक्झिट झालो, बाहेर पडलो. नंतरच्या काळामध्ये यांनी सावंत बंधूकडे गेले, त्यांनी काय पैसे दिले. आता त्याच्यामध्ये मी कुणाच्या खोलात जाणार नाहीये, पण त्या ठिकाणी त्यांनी पैसे काय भरले आणि ओटीसला बँकेला परमिशन मागितली. त्या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रातलं सरकार गेलं आणि एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. ह्यांचे संबंध त्यांचे चांगले होते, त्याच्यामध्ये चिवटे बंधू होतो, ह्या सगळ्यांनी म्हणून ठीक आहे आदिनाथचं यांनी ओटीएस स्वीकारलं आणि बँकेने तुम्हाला सांगतो यांना पुन्हा एकदा संचालक मंडळाला कारखाना चालवण्यासाठी परमिशन दिली. त्याच्यामध्ये काही कंडिशन टाकल्या होत्या बँकेने. 3.5 कोटी रुपये 3 महिन्याला यांना भरायचे होते. 12 महिन्याचे झाले 12 महिन्याला 3 महिन्याला 3.5 कोट म्हणजे 4 त्यांना एका वर्षामध्ये 4 इन्स्टॉलमेंट करायच्या होत्या.
साधारणतः 12, 12.5 का 13 कोटी रुपये ह्यांना देखील वर्षाला त्या ठिकाणी बँकेला भरायचे होते. म्हणजे आम्ही पण तेवढेच पैसे देणार होतो आणि बँकेने त्यांना पण तेवढ्याच अटी शर्ती टाकल्या आणि तेवढ्याच ह्याच्यावरती यांना कारखाना चालवायला दिला. त्यांचं पण सगळं पुनर्गठन करून दिलं. बंधूंनो, कारखाना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चालू झाला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोळी टाकली. काही लोकांनी सांगितलं आता सोन्याचा धूर निघणार. बंधूंनो, 25 वर्षामध्ये बग्यास टाकून फक्त धूरच निघतो, सोन्याचा धूर टाकल्यावर खाली काय जाळावं लागेल विचार करा. म्हणजे इतक्या अज्ञानपणाने लोक बोलतात. काहीतरी आपल्या तालुक्यातल्या सभासदांना काहीतरी चुकीचं सांगायचं. लोक आपली भावनिक आहेत. आम्ही बारामतीमध्ये सातत्याने वावरतोय, तिकडल्या लोकांचं कल्चर बघतोय, तिकडल्या लोकांची कारखाना चालवण्याची पद्धत बघतोय आणि म्हणूनच बंधू आम्ही ठामपणे बोलू शकतो. आणि तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी कारखाना चालू झाला. कारखान्याचं क्रशिंग किती झालं? 70,000 टन. मगाशी एका कुणी 10 एकर असला तरी कुणी 2 एकर जाऊ दे, आपला कारखाना आहे, आपल्या मालकीचा कारखाना आहे. ही प्रत्येक सभासदाची बंधून तळमळ आहे. आणि मग त्या ठिकाणी 70,000 क्रशिंग झालं. मग तुम्हाला कोणी अडवलं होतं? 70,000 क्रशिंग झालं, त्यातनं दर किती दिला, कशा पद्धतीनं कारखाना चालला. रोज एक मला फोन यायचा, कामगार काय आमच्या कार्यकाळामध्ये होते, कोण म्हणायचं पाणी संपलं, विहिरीत पाणी नाही. अरे काय ते गुराळ आहे का? तुम्ही कारखाना चालवाय निघालाय, तुम्हाला मुख्यमंत्री तुमचा होता, तुम्हाला सगळा तानाजी सावतासारखा एक मोठा माणूस तुमच्या बरोबर होता, मग तुम्हाला त्यावेळेस निवेदन करता आलं ना का? आम्ही काय विरोध केला? बारामती अग्रोनी काय तुमच्यावरती आगपाकड केली का? ठीक आहे, तुम्ही चालवा, आदिनाथ चालला पाहिजे. मामाने विरोध केला का? दुसऱ्या वर्षी किती क्रशिंग झालं बंधूंनो? 5,000 टन. म्हणजे पहिल्या वर्षी 70,000, दुसऱ्या सीझनला 5,000. मग तुम्हाला सांगतो, हे ज्या पद्धतीने आता सांगताय की आम्ही कारखाना चालवून दाखवू, मग आता त्यावेळेस कोण होतं? संचालक मंडळ तर कुणीच नव्हतं, दोघा तिघाच्याच हातात सगळा कारभार होता. वन साइड तुमच्या पैसे सत्ता दिली होती, लोक तुम्हाला सांगतो सपोर्ट करत होती. मग तुमचं घोडं अडलं कुठं? आणि आता तुम्ही सांगता आणि माझ्यावरती आरोप करता. मला सांगा बंधूंनो, आज ते आम्ही आमदार केले, आम्ही त्यांना सहकार्य केले. आज शरद पवार गटाचे ते आमदार आहेत आणि माझ्यासारख्या वाटलं माणसाला ते कारखान्यामध्ये नारायण पाटील जर असतील तर तुम्हाला सांगतो, आम्ही कारखान्यात त्या प्रचारात भाग घेतला नसता. मी फक्त मामा उभा आहे, मामा त्या ठिकाणी कारखान्याचं नेतृत्व करणार आहे आणि म्हणून बंधूंनो आम्ही ठामपणे या स्टेजवरती उभा आहे. पवार फॅमिलीचा मामाला पूर्ण सपोर्ट आहे. आज तुम्ही काल आम्ही मामा दोघंच गेलो होतो, 45 मिनिटांमध्ये मामाने आदिनाथ कारखान्याचा आढावा दिला. मामाला तुम्हाला सांगतो, राजकारणापेक्षा मी आता म्हणतो धंद्यामध्ये चांगलं डोकं आहे मामा. पण मामाचं काय होतं की आता ते जर सोडता बी येत नाही आणि जर बाहेर बाजूला निघता येत नाही. पण त्या माणसाचं जर टेक्निकल ऐकलं, आता ह्यांनी कोणी काय बी सांगू द्या, तुम्ही बसा त्याच्याबरोबर. आज रोहित पवार सुद्धा मामाचं मार्गदर्शन घेतात टेक्निकल पॉईंटवर, हे यांना माहित नाहीये.
मामाचा अभ्यास रोहित पवारापेक्षा जास्त आहे. आणि एक काळ तर असा होता की संजय मामाकड राजेंद्र पवारांनी मी घेऊन आलो होतो रोहित दादा. ज्यावेळेस रोहित दादा 2009 ला कॉलेज सुटलं, मला राजू दादा म्हणले याला जरा फिरवा, लोकात जरा फिरू द्या. आणि मग आम्ही तुम्हाला सांगतो, तिथं थोड्याशा काही आर्थिक अडचणी आल्यानंतर रोहित दादा नवीन माणूस कुठलाही असू द्या, त्याला एखादी चूक सहन होत नाही. दादाने मला सांगितलं, दादा आबा आपल्याला संजय मामाला फोन करा, कुठे बघा. मी मामाला फोन केला, मामा म्हणले मी आहे माझ्या कारखान्यावर. म्हणलं राजेंद्र पवार आम्ही येणार आहे. आणि मग आम्ही सकाळी मामांच्या कारखान्यात रोहित दादा, मी आणि राजू दादा तिघही गेलो. तुम्हाला सांगतो, कारखाना बघितला, सगळं तिथलं झालं. मामाने आम्हाला त्यांच्या शेतामध्ये आणलं, आम्ही बोटिंग केलं. आणि त्यावेळेस गाडीत येताना सांगितलं, हा एक माणूस आहे, ह्याचा काहीतरी आदर्श घे, हा राजकारण पण करतोय, विरोधकाला बी तोंड देतोय, मोठ्या मोठ्या बलाढ्य शक्तीला तो करून उरतोय आणि धंदा बी चालवतोय. ह्या मामाला त्यावेळेस रोहित पवार त्यावेळेस आम्ही दादा त्यांना सांगत होते. मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की अशा पद्धतीनं ह्या माणसाला काहीतरी टेक्निकल डोकं आहे. तुम्ही राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करू नका, माझी विनंती आहे. आणि तुम्हाला सांगतो, काल संगोबाच्या कार्यक्रमामध्ये नारायण पाटलाचे, आता ठीक आहे आमदार आहेत, माझी भाषा ही केली गेली, काही कारण मध्ये सभा झाल्यानंतर 6 जणांची भाषणं झाली, 6 चे 6 जण फक्त सुभाष गुळवेवरच बोलत होते. ठीक आहे, आमच्याकडनं एकेरी भाषा गेली, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, आमच्याकडनं ती भाषा जायला नाही पाहिजे. ठीक आहे, आम्ही पण त्या संस्कारात वाढलेलो आहे, आम्ही माफी मागतो. पण बंधूंना, यांनी ज्या पद्धतीनं माझा पण अपमान केलाय, आम्हाला शिवाय गाळी तिथं करायच्या कारखान्यावर, ही कुठल्या तत्वात बसतं, त्यांनी पण आमची माफी मागितली पाहिजे. की ज्या पद्धतीने संगोबाच्या देवळामध्ये नारायण पाटील सांगतायत की सुभाष गुळवे जयवंतराव जगतापाची चप्पल उचलत होता. मला सांगा, 2005 पासून जगताप साहेबांचे माझे बऱ्यापैकी संबंध नाहीयेत, कारण ज्या ज्या परिस्थिती बदलली त्या त्या परिस्थितीमध्ये आम्ही पवार फॅमिलीच्या आधिपत्याखाली काम करायला लागलो. काही गोष्टी राजकारणातल्या आम्ही सोडून दिल्या. मग आता 2024 ला 2004 ला म्हणजे 20 वर्षानंतर नारायण पाटलांना आठवलं की मी चपल्या उचलत होतो. मग आता 20 वर्षात कुठं कधी बोलले तर बघा. मग जयवंतराव जगतापाच्या पुळक्यासाठी म्हणले का त्यांच्या सहानुभूतीसाठी बोलले? आणि ती बी आदिनाथ महाराजला स्मरून सांगतो, शपथ घेऊन सांगतो, माझं आज बी नारायण पाटील आणि जगताप साहेबाला आव्हान आहे की तुम्ही बी या आदिनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये जयवंतराव जगतापांनी सांगू द्या की सुभाष गुळवे माझी चप्पल उचलत होता, माझं मी माघार घेऊ. अरे बंधूंनो, म्हणजे तुम्हालाच काहीच बंधन नाहीये, तुम्हाला काहीच आचारसंहिता नाहीये, म्हणजे तुम्ही आम्हाला काही बी बोलायचं, तुम्ही आमदार झाला म्हणजे तुम्हाला सगळे अधिकार दिले का? आम्हाला पण आमचा अपमान सहन नाही होणार बंधूंनो. यांनी माझा तर अपमान केलाच, पण तो मला हेच करते तू पवारांच्या दारात करता, म्हणजे पवारांच्या पण आम्ही चपल्या उचलतो. अरे ज्या पवार साहेबांचं नेतृत्व देश मानतंय, महाराष्ट्र मानतंय, तुम्ही त्याच्या पक्षातनं आमदार झाला आणि तुमची ही भाषा तुम्हाला तरी शोभते का?
म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो विषय डायव्हर्ट करायचे. माझं जाहीर आव्हान आहे, बारामती आदिनाथ कारखाना त्यांनी कसा चालवावं ह्याचं नियोजन सांगावं. म्हणजे तुम्ही 2 वर्षामध्ये अपयशी झाला, नंतरचा 2 वर्ष कारखाना बंद राहिला. बंधूंना मी सांगतो का, तर आम्ही ज्या पद्धतीनं चालवाय घेणार होतो ते म्हणजे 5 लाख जरी ॲव्हरेजनी क्रशिंग पकडलं, 4 सीझनचं झालं तुम्हाला सांगतो 20 लाख, 20 लाखाचा आम्ही 4 कोटीने जर फिक्स रेंट देत असू तर तो 20 लाखाचं झालं, 4 सीझनचं झालं 4 चौक 16 कोटी. आणि तुम्हाला सांगतो व्हेरिएबल रेट म्हणजे 160 रुपये टनाला जर दिला असतं तर त्या 20 लाखाचं झालं असतं 16 दुनी 32 कोट, 32 कोट आणि हे 4 चौक 16 कोटी किती झाले हो? 48 कोटी रुपये आता कारखान्याचे तुम्हाला सांगतो फिटले असते. आणि त्या कारखान्यावर बंधूंनो NCDC बँकेचा बोजा ज्यावेळेस आम्ही कारखाना घेत होतो त्यावेळेस 42 कोटी बोजा होता. आज कारखान्याचा बोजा NCDC बँकेचा बोजा झालाय 72 कोटी रुपये आणि MEC बँकेचा गेला 100 कोटीच्या पुढं. कोण ह्याला जबाबदार? म्हणजे 60 कोटीचं 100 कोट, 42 कोटीचं 72 कोट, म्हणजे हे 32 कोट, हे तिकडे 40 कोट, म्हणजे 72 ते 75 कोटीला फक्त नारायण पाटील जबाबदार आहे, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. आणि हे काय सांगतात कारखाना चालवतो, काय तुमच्याकडे कारखाना चालवायला, काय तुमच्याकडे नियोजन आहे? म्हणजे अशा पद्धतीने जर बंधूंनो आपण पुन्हा जर विचार करायला लागलो तर ही आदिनाथ कारखाना फक्त तुम्ही घोकायचा चालणार नाही ना. मामाला फरक पडत नाही, मामाला तर काहीच फरक पडत नाही. आम्ही निवांत आहे, आम्ही आमच्या पद्धतीने कारखान्यात एक्सपांड केलंय. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त क्रशिंग करणारा बारामती अग्रो कारखाना आहे आणि त्याचं नियोजन मी करतोय, ह्याचा सुद्धा मला अभिमान आहे. आणि रेट पण आम्ही चांगला देतोय. विचरा वाहनवाल्याला, तुम्ही उसावाल्याला विचारा, कुठेही आमच्यामध्ये तुम्हाला सांगतो अडचण नाही. आज कन्नड कारखाना औरंगाबाद तालुक्यात जिल्ह्यात आहे, तोही कारखाना मी चालवतोय. तिथं तुम्हाला सांगतो 8-8.5 लाख क्रशिंग केलं. रिकव्हरी आमची तिथं 12 आहे. चोपडा कारखाना आम्ही तो जळगावचा चालवायला घेतलाय, तो देखील आम्ही चांगला चालवतोय. आणि हळगावचा कारखाना रोहित दादा पवार यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, तो देखील बंधूंनो गेली 2 वर्ष सीझन आम्ही चांगला चालवला. म्हणजे एवढा अनुभव आमच्या पाठीमागे असताना तुम्ही आम्हाला येड्यात करता आणि तुम्ही 2 सीझन तुम्हाला देऊन तुम्ही एक 5,000 आणि एक साली 70,000 क्रशिंग करता आणि आम्हाला कुठल्या तरी याच्यावरती तुम्ही नावं ठेवता. बंधूंनो, हा इलेक्शन कुठेही तुम्हाला सांगतो कुठंतरी वेगळ्या चर्चा करायची, कुठंतरी वेगळी उदाहरणं द्यायची आणि हे ते राहिलेलं नाही. आपल्या तालुक्यातली सभासद जागरूक नाहीत, माझा जाहीर आरोप आहे. तुम्ही उलट ठासून विचारलं पाहिजे अमुक अमुक ह्याचं काय झालं. ते तुम्हाला सांगतो, मी जे बोलतोय आम्ही मामाला विचारणार आहे प्रत्येक सभेमध्ये, मामाच्या स्टेजवरनं सांगतो. मला सुद्धा त्या कारखान्याचा अभ्यास आहे, मी सुद्धा मामाला जनरल मिटिंग ज्यावेळेस असेल त्यावेळेस मामाला सुद्धा विचारणार आहे, मामा इथं इथं चूक झाली, आमच्या टेक्निकल माणसांनी मला सांगितलंय आदिनाथ मध्ये असं होतंय, हे सुद्धा आम्ही मामाच्या लक्षात आणून देणार आहे. पण हे कधी तुम्ही मामाच्या ताब्यात कारखाना दिला तर, नाहीतर इलेक्शन झालं कारखाना का त्यांच्याकडे गेला तुम्हाला सांगतो कारखाना चालू सुद्धा होणार नाही, होऊच शकत नाही. म्हणजे त्याला फार मोठी आर्थिक ताकद लागते, आर्थिक नियोजन लागतं. हे काय दुसरं इलेक्शन नाही, लबाड लांड्या बघायचं, काहीतरी बोलायचं, आगळ बगळ बोलायचं, मी चालवणारच, काय बी झालं तर मी चालवणारच. काय बी कसं होत असतं, काय बी काय होत नसतं, तिथं कामच करावं लागतं. आणि मी काय बी करीन आणि मी काय बी पणाला लावेल, काही पणाला लावायची गरज नाही. त्याला डोक्याचं काम लागतंय, आर्थिक ताकद लागते. तू काय पगाळ्या मागा अशा आम्हाला फार मोठ्या गप्पा मारायचे काय कारण नाही. म्हणून बंधूंनो, माझं गेम करायला जाहीर आव्हान आहे. आज चांगला माणूस तुमच्या गटामध्ये उभा आहे. तुम्हाला सांगतो, ही पहिली आणि शेवटची संधी या आदिनाथच्या, तुम्हाला सांगतो कुठंतरी त्याचं चांगल्या पद्धतीनं नियोजन होण्याचा आणि खरंच आदिनाथ कारखाना उद्धार करायचा असेल तर संजय मामाचाच हात लागला पाहिजे आणि तोच कारखाना चालवू शकतो, आमची खात्री आहे. सांगायचं मामाच्या कारखान्याचं काय झालं, त्यांनी कारखाना विकला. अरे बाबांनो, कारखाना तिथंच आहे, विकून काय बाजारात कुठेतरी दुसरीकडे गेला नाही. तिथल्या लोकांना तिथं तो जातोय. मामाचं मॅनेजमेंट त्याच्यामध्ये आहे, मामाची इक्विटी त्याच्यामध्ये आहे, मामाची मालकी आहे. मामाने त्याच्यामध्ये स्वतःचा व्याप करून त्यांना कुठेतरी इन्व्हॉल्वमेंट केलं, कुठेतरी आर्थिक अडचण आली. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मामाचा कारखाना 8000 टनी होता आणि मामाने काय केलं, इथेनॉल त्या ठिकाणी चांगला दर होता, मामाची इन्व्हेस्टमेंट थोडी कमी लागत होती, पण मामाने 3000 टन साखर ठेवली आणि 5000 टन तुम्हाला सांगतो ज्यूस टू इथेनॉल केलं. मधल्या काळामध्ये शासनाने, केंद्र सरकारने निर्णय बदलला आणि एकाच दिवशी तुम्हाला सांगतो आधी इथेनॉलचा निर्णय बंद करून टाकला. म्हणजे फक्त सी मॉलेसेस मधूनच इथेनॉल करायचं, बी मधनं बी नाही करायचं. आणि तुम्हाला सांगतो ज्यूस टू इथेनॉल बंद केलं, कारण देशामधली साखरेची गरज ही सरकारला वाटलं की बाबा साखर महाग होईल, साखर महाग झाली तर इलेक्शन आहे लोकसभेचं आणि इलेक्शनच्या लोकसभेला लोक विचारतील, म्हणून शासनाने निर्णय घेतला आणि साखरेचे दर वाढू नयेत म्हणून ज्यूस टू इथेनॉल बंद केला. बंधूंनो, मामाकडे पुढची प्रोसेस नव्हती. 5000 टनी कारखाना तुम्हाला सांगतो ज्यूस बंद झाला, मामाला 8000 टनाचा कारखाना 3000 चालवावा लागला. आणि मग हे जे नियोजन मामाचं ढासळलं, त्याच्यामध्ये आर्थिक अडचण आली, म्हणून मामाने आर्थिक मदत कुठल्या तरी एखाद्या संस्थेची घेतली आणि काही त्याला भाग भांडवल दिलं. काय मामाने चूक केली? उद्या तोच कारखाना मामाचा जर अडचणीत आला असता तर हीच म्हणली असती स्वतःचा कारखाना बंद ठेवलाय आणि आता आमच्या आदिनाथच्या मागे लागला. बंधूंनो, सगळं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि हा दूरदृष्टी नेता आहे, वेळीच त्यांनी सांगतो पावलं उचलली. उद्या एखादा बारामती अग्रचं युनिट जर अडचणीत आलं तर आम्ही सुद्धा तुम्हाला सांगतो ते दुसऱ्या संस्थेला द्यायला मागं पुढे बघणार नाही, कारण त्याच्यावर जर विसंबून असणारा कामगार आहे, त्याच्या विसंबून असणारी तिथं यंत्रणा आहे, त्याच्या विसंबून असणारा शेतकरी आहे, त्यांचं कुठेतरी हाल झालं नाही पाहिजे. आपण थोडं दोन पावलं मागं सरू आणि आपण कुठेतरी त्या सभासदांना शेतकऱ्याला न्याय देऊ. हा दूरदृष्टिकोन आहे बंधूंनो. त्या कारखान्याला बंद ठेवून मामाला हसू करून घ्यायचं नाहीये. ठीक आहे, स्वतः बाजूला झाला, तो कारखाना चालू आहे. आज मी मामा तिथं जाऊन सगळं नियोजन स्वतः करतोय. आणि तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने एखाद्या चांगल्या माणसाला, चांगल्या उद्योग करणाऱ्या माणसाला कुठेतरी आमच्यासारख्यांनी नावं ठेवायची, तुम्हाला त्यातली अक्कल नाही म्हणून दुसऱ्याला काहीतरी नावं ठेवायची, अशा पद्धतीचं राजकारण बंधूंनो करमाळा तालुक्यामध्ये हे कुठेतरी संपलं पाहिजे. हा आपल्या प्रपंचाच्या निगडीत कारखाना आहे. तुम्ही अजून बी विचार करा, 17 तारीख आहे, 17 तारखेला पतंग हे मामाचं चिन्ह आहे. अख्खा पॅनल मामाने चांगला दिला. चांगले बुजुर्ग लोक आहेत, काही वकील आहेत, काय तुम्हाला सांगतो सहकारातले अनुभव असणारे लोक आहेत, काही तरुण आहेत. चांगला पॅनल मामाने या ठिकाणी तुम्हाला दिलाय. आणि मामा तर ह्या गटात नाही. मामा आम्हाला पण बघायचंय, आम्ही ज्या पद्धतीनं पोटतिडकीने बोलतोय, गटतट बाजूला ठेवा. ह्या इलेक्शन मध्ये मी नारायण पाटलाला मतदान करणाऱ्या लोकांना सुद्धा आव्हान करतोय की तुम्ही ज्या पद्धतीनं आता विचार करताय तो विचार करू नका. नारायण पाटील यांना कधीही कारखाना चालवता येणार नाही, रेकॉर्डिंग करून ठेवा. जाहीर सांगतो, फक्त संजय मामा कारखाना चालवू शकतो. ज्या वेळेस आदिनाथ सुद्धा मामाला घ्यायचा होता, मी तुम्हाला बघा इतकं थोडंसं राहिलं, मामाची ना आमची बैठक झाली, मामाला मी राजेंद्र पवाराकडे घेऊन गेलो, मामा त्या ठिकाणी आले, त्यांच्या घरी आम्ही 3-3.5 तास चर्चा केली आणि मामाने शेवट उठताना सगळी चर्चा झाल्यावर आबा कारखाना चालवा, टेंडर व्यवस्थित भरा, माझ्या शुभेच्छा. हा दिलदार माणूस आहे, पवार फॅमिलीचा मान राखणार आहे, पवार फॅमिलीच्या विचारावरती विश्वास ठेवणार आहे. आणि म्हणून त्यांनी पवारच्या त्याला सपोर्ट केला आणि मला म्हणले ठीक आहे, मी यातनं बाजूला होतो. बंधूंनो, आता योग्य वेळ आली, आम्ही बी बाजूला गेलोय. पुन्हा मामाला एकदा त्या आदिनाथमध्ये यायला संधी आहे आणि त्याला ती कुठंतरी दोस्त आहे की मला ती संस्था चालवायची आहे, माझ्या मतदारसंघातली संस्था आहे, मामा इथला सभासद आहे. कुणी सांगतंय मामा फरक आहे, कुणी सांगतंय मामा कुठला आहे, काय मामा पाकिस्तानवरून आला काय? हा, ज्या माणसाचा एखादा बारामतीतला शेतकरी, त्याचा जर तुमच्या परिसरामध्ये शेती असेल आणि त्यांनी जर इथं शेअर्स घेतला असेल, तो कारखान्याचा मालक झाला ना का? असं काय कुठे लिहिलंय का? करमाळ्यातला रहिवासी आहे का? का त्याला बघा आधार कार्ड दाखव तुझं करमाळ्याचं आहे का, तुला नाही शेअर्स घेता येणार. अरे कर्जत जामखेडमध्ये तिथं आता तुम्हाला सांगतो 17 गाव 12 गाव आपल्याकडे, तिथला बी माणूस तुम्हाला सांगतो चेअरमन होऊ शकतो का नाही? का असं काय लिहिलंय का आदिनाथच्या बायलॉजमध्ये? फक्त करमाळ्यातला माणूसच उभा राहू शकतो. मग ते जामखेडमधली माणसं पण आम्ही उभं केले. म्हणजे ही संस्थेचा जो सभासद आहे तो याचा मालक आहे आणि तो मालक जर उभा राहायला निवडून आला तो चेअरमन सुद्धा होऊ शकतो. पण तुम्हाला सांगतो, यांना काही मुद्दा नाही, यांना दुसरे मुद्दे नाही. फक्त संजय मामाने जर कारखाना घेतला तर आपल्याला लोक पुन्हा दारात येऊन देणार नाही, यांची खात्री मात्र त्यांना पक्की आहे. कारण हा इरसाल माणूस आहे, इरसलेला पेटला तर हा तुम्हाला सांगतो ते करूनच दाखवणार आणि ती करून दाखवायची आणि आपण त्याच्या पाठीमागे उभं द्यायची ही संधी आहे. ही संधी डावलू नका. माझी केमकर आणि केम शहरातल्या परिसरातल्या लोकांना हात जोडून विनंती आहे की आदरणीय संजय मामाला 17 तारखेला पतंग या चिन्हावरती शिक्का मारून प्रचंड अशा मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो. जर कोणाचे काही प्रश्न असतील, मगाशी बोलल्याप्रमाणे आम्ही इथं बसतो, काहीही विचारा, मी ठामपणे त्याच्यावरती प्रत्येक शब्दाचं उत्तर देऊ शकतो.
जे नारायण पाटील जे आमचे आरोप करतायत, ते जर कुणाला नारायण आबाचा एखादा कार्यकर्ता असेल तर त्याला सुद्धा विनंती माझी, त्यांनी मला विचारावं, मी ह्याच माईकवरून त्याला उत्तर देतो. ती जर खोटं असेल तर मी निघून जातो. धन्यवाद.